रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला आणि त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, कालपासून दिल्ली येथे नाफेड व NCCFच्या वतीने किरकोळ बाजारामध्ये कांदा विक्रीचा प्रारंभ हा नाफेड व NCCFचा कांद्याचा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामुळे कांद्याच्या भावावर काही परिणाम होणार का, सविस्तरपणे याची माहितीही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात कालचा एक्सपोर्ट रिपोर्ट. मित्रांनो, काल गोजडांगा येथून 16 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 13 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली आहे. हिली बॉर्डर येथून 11 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा मित्रांनो, तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल 40 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेशातील कांदे 63 रुपयापासून 64 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेशातील कांद्याला काल बाजारभाव बॉर्डरवरती निघाले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 68 रुपयापासून 71 रुपये किलोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, परवाच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये बॉर्डरवरती कसलाही बदल झालेला नाही. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नाफेडच्या कांदा विक्रीबाबत माहिती. मित्रांनो, केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद व्यंकटेश जोशी यांनी भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ म्हणजेच NCCF आणि भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संघ म्हणजेच नाफेडच्या नवी दिल्ली येथे विक्रीसाठी तैनात मोबाईल व्हॅन्सना हिरवा झेंडा दाखवून कांद्याच्या किरकोळ विक्रीचा प्रारंभ हा केलेला आहे. मित्रांनो, या मोबाईल व्हॅन्समधून हा कांदा सर्वसामान्य जनतेला 35 रुपये किलो दराने विक्री केला जाणार आहे. मित्रांनो, आता हा कांदा नाफेड व NCCFच्या वतीने 35 रुपये किलोने किरकोळ बाजारामध्ये विक्री करण्यात येणार आहे, सर्वसामान्य ग्राहकांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामुळे कांद्याच्या भावावर मोठा परिणाम होणार का? मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही शेतकरी मित्रांनी आपल्याला यापूर्वीही माहिती दिलेली आहे की नाफेड व NCCFच्या गोडाऊनमध्येच इतका कांदा हा शिल्लक नाही, अगदी थोड्या प्रमाणात कांदा त्यांच्याकडे आहे. मित्रांनो, तो कांदा आपल्या पूर्ण देशाला फक्त 8-10 दिवस पुरू शकतो आणि तो कांदा सरकार काय 8-10 दिवसाचा सगळा बाहेर काढणार का? तर नाही, तो फक्त टप्प्याटप्प्याने थोडासा बाजारामध्ये विक्री करण्यासाठी तो कांदा हा येणार आहे. मित्रांनो, केवळ नाफेडच्या कांदा विक्रीमुळे बाजारावर मोठा परिणाम होण्याची शक्यता ही फार कमी आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी बाजारपेठेमध्ये आवक ही एकदम नाफेडच्या भीतीने वाढवली नाही पाहिजे. आवक ही आपणही टप्प्याटप्प्यानेच बाजारामध्ये उतरवली पाहिजे, जशा नाफेडचा कांदाही टप्प्याटप्प्याने येणार आहे. मित्रांनो, अगदी थोड्या प्रमाणात नाफेडकडे कांदा आहे, त्यामुळे खूप घाबरून जाण्याची गरज नाही. बाजारावर त्याचा खूप मोठा परिणाम हा काही होणार नाही. तर मित्रांनो, आपल्याकडे जे काही नाफेडचे गोडाऊन आहेत तर तेथील शेतकऱ्यांनीही कमेंट बॉक्समध्ये माहिती टाकायची आहे, नाफेडच्या गोडाऊनची काय परिस्थिती आहे आणि नाफेडच्या कांदा विक्रीचा बाजारावर काय परिणाम होणार. शेतकऱ्यांनी आपापलं मत कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.